नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
परभणी येथील लॉंग मार्चला अचानक ब्रेक लागल्याने आंबेडकरी तसेच संविधानप्रेमीमध्ये तीव्र नाराजी दिसून येत आहे. सरकार नेहमीच आपले मनसुबे उधळून लावण्यात यशस्वी होते. परभणीपासून ते नाशिकपर्यंत जवळजवळ चारशे पन्नास किलोमीटरचा रस्ता लॉंग मार्चने पुरा केला होता. शहीद सोमनाथ सूर्यवंशी व शहीद विजय वाकोडे यांना न्याय मिळण्याच्या तयारीत लॉंग मार्च असतानाच सरकारने आपले दूत सुरेश धस व मेघना बोर्डीकर यांना लॉंग यांना लॉंग मार्च थांबवण्याकरता पाठविले व तुमच्या मागण्या आम्ही मान्य करू असे आश्वासन दिले. परंतु खरंच आपल्या मागण्या पूर्ण होतील का, हा संविधानप्रेमींना प्रश्न पडला असून यावर तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईनेही जर विजयदादा वाकोडे असते तर हा लॉंग मार्च थांबला नसता अशी प्रतिक्रिया दिली. जिकडे तिकडे दलालांचा सुळसुळाट झाल्याने हा लॉंग मार्च थांबला आहे. आमचे असे म्हणणे होते की आपल्याला जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत हा लॉंग मार्च चालूच राहील व मुंबई मंत्रालयावर हा लॉंग मार्च धडकला पाहिजे, तेव्हाच आपल्याला न्याय मिळाला असता. परंतु हा मुद्दा भीम आर्मीने उचलून धरला असून भीम आर्मीचे राष्ट्रीय महासचिव अशोक कांबळे यांनी सरकारला इशारा दिला आहे, आमच्या मागण्या पूर्ण करा, अन्यथा आम्ही लॉंग मार्च घेऊन मंत्रालयावर घेराव घालू. तर राहुल प्रधान म्हणतात, परभणी मार्च लॉंग मार्च का थांबला हा प्रश्न आंबेडकरी समाजाला पडला आहे. सतरा जानेवारी रोजी परभणीवरून जवळपास चारशे पन्नास किलोमीटर अंतर पार करत निघाला हा मार्च नाशिकमध्ये संपला. फडणवीसांचे दूत सुरेश धस आणि मेघना बोर्डीकर यांनी मध्यस्थी करत हे आंदोलन गुंडाळले. ज्या दिवशी या प्रकरणात सुरेश धस, मेघना बोर्डीकर यांची एंट्री झाली त्या दिवशी आंदोलनाची लाईन बिघडली होती. मी अनेक वेळा यावर परभणीतील नेते मंडळाला बोललो, पण उपयोग झाला नाही. विजयदादा वाकोडे असते तर त्यांनी हे कदापिही होऊ दिले नसते. त्यांनी मरण पत्करले असते, पण मैदानातून माघार घेतली नाही. त्यांनी या आंदोलनाची लाईन बिघडू दिली नाही. त्यांनी असले पत्र फाडून कलेक्टरच्या तोंडावर फेकली असती, पण आंदोलन थांबवले नसते. परभणी प्रशासनाकडून दिलेले पत्र हे कुठल्याही ठोस कारवाईबाबत नाही, ते प्रशासकीय भाषेत न्यायालयीन चौकशी सुरू आहे, शासन स्तरावर बाब असून आपले म्हणणे शासनाकडे पाठविले आहे. या अशा बनवाबनवी पत्रावर समाधानी होऊन आंदोलन थांबवणे हे नक्कीच चुकीचे आहे. हेच पत्र तर परभणी येथे धरणे आंदोलन सुरू असताना जिल्हाधिकारी द्यायला तयार होते, त्यावर समाधान नसल्यामुळे तर लॉंग मार्च काढला होता. परभणीकरांनी घेतलेल्या भूमिकेला संपूर्ण आंबेडकरी समाजाने पाठिंबा दिला. शहर गावागावात नियोजन केले, समाजाची ताकद दाखवून दिली. लॉंग मार्चची मुंबईत मोठी तयारी सुरू होती. मुंबईतील सर्व समाज बांधव या मार्चची आतुरतेने प्रतीक्षा करत होते. ठिकठिकाणी नियोजन सुरू होते. मुंबई चक्काजाम होणार होती. सोबतच निवडणुकीत ईव्हीएमचा घोळ दाबण्यासाठीच फडणवीस सरकारने परभणी प्रकरण घडवून आणले. फडणवीस घोरबांडसह दोषी पोलिसांवर खुनाचे गुन्हे दाखल करून मास्टर माइंडला का शोधत नाहीत?
पोलिसांमार्फत फडणवीस आंबेडकरी समाजाला चिरडून टाकून खोटे गुन्हे दाखल करतायत. फडणवीस यांनी आंबेडकरी समाजाची माफी मागितली पाहिजे या मुद्द्यावर मुंबईत भीमसैनिकांचा आवाज घुमला होता. म्हणून धूर्त फडणवीसांनी हा लॉंग मार्च मुंबईत येऊ दिला नाही, ते यात यशस्वी झाले. भीमा कोरेगाव ते परभणी कोम्बिंग यात फडणवीसांनी मास्टर स्ट्रोक मारला. हा इतिहास आहे. इतिहासातून आम्ही काय शिकलो? हा हल्ला फक्त परभणीतील समाजावर किंवा कुठल्याही एका व्यक्तीवर, कुटुंबावर नव्हता, तर हा समाजावर झालेला अत्याचार होता. हा चळवळीवर हल्ला होता. हे नेतृत्व करणाऱ्यांनी लक्षात ठेवावे. त्यामुळेच आमचा आवाज थांबणार नाही, आम्ही बोलू आणि लढू, असे राहुल प्रधान यांनी म्हटले आहे.
क्रांतिकारी जय भीम. भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस यांनी जे वक्तव्य केलेलं आहे की सोमनाथ सूर्यवंशीला ज्या पोलिसांनी मारलेलं आहे त्यांना एक संधी द्या, त्यांना माफ करा, त्यांच्यावर गुन्हा नोंद करण्याची मागणी करू नका, ह्या वक्तव्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. या आमदाराने आमचा लॉंग मार्च चिरडण्याचं काम केलेलं आहे, एक षडयंत्र केलेलं आहे आणि या आमच्या भावना दुखावलेल्या आहेत. त्याच्यामुळे सुरेश धस यांच्यावरती तात्काळ ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा आणि सुरेश धस यांना महाराष्ट्रामध्ये तोपर्यंत फिरू देणार नाही जोपर्यंत हे महाराष्ट्राची जाहीर माफी मागत नाही. परत एकदा मुख्यमंत्री साहेबांना आमची विनंती आहे की सुरेश धस यांच्यावर तात्काळ ॲट्रॉसिटी दा गुन्हा नोंद करावा आणि सुरेश धसांना आमचा इशारा आहे, तुम्ही ज्या ठिकाणी मिळाल भेटाल त्या ठिकाणी तुम्हाला आंबेडकर समाज सोडणार नाही. जय भीम, जय भारत.
धन्यवाद. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.